अ, भैया, आपली विरोधी पक्षनेता म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
अं, खूप काम करावं लागणार आहे आम्हाला आणि महानगरपालिकेमध्ये जे नागरी हिताची कामं असतील त्या संदर्भात अं, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ग्वाही देतो. अजितदादांनी जे आम्हाला शिकवण दिली आणि सांगितलेलं आहे की नागरिकांच्या पैशांचा विनियोग चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, नागरी हिताच्या कामांसाठी झाला पाहिजे, ती कार्यपद्धती ठेवून आम्ही पुढे जाणार आहोत आणि चांगल्या विकासाच्या प्रकल्पांना आमचा पाठिंबा राहील. आणि जिथं काही अन्याय होत असेल, ज्या ठिकाणी पैशांचा अपव्यय होत असेल, अशा प्रकल प्रकल्पांना किंवा अशा गोष्टींना आम्ही त्या ठिकाणी विरोध करणार आहोत.
अ, विरोधी पक्षनेता म्हणून आपली भूमिका अ, नेहमीच अ, म्हणजे याआधी आपण महानगरपालिकेचे अनेक घोटाळे उघडकीस आणलेले आहेत आणि आता विरोधी पक्षनेत्याच्या पदावरती असताना केवळ फक्त विरोधाला विरोध अ, अशा पद्धतीची भूमिका असणार आहे?
नाही, मी तेच सांगितलं की आम्हाला जे अजितदादांनी जे पूर्वीपासून जी शिकवण दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की जर एखादी चांगली गोष्ट होत असेल ह्या शहरामध्ये तर त्या गोष्टीला आपण पाठिंबा दिला पाहिजे. विकासाच्या प्रकल्पांच्या आड आपण येता कामा नये. शेवटी ह्या शहरातले नागरिकच आपले टॅक्स पेयर आहेत, त्यांच्या पैशांवरच ह्या महानगरपालिकेचा सगळा कारभार चालतो आणि त्यांच्यासाठीच आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळं विरोधाला विरोध राहणार नाही, चांगल्या कामांना पाठिंबा राहील, चुकीच्या कामांना विरोध केला जाईल.
ओके.